कल्याण पूर्वेत भाजप पदाधिकाऱ्यांचा रास्ता रोको. पूर्वेतील पाणी समस्या विरोधात भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी घरचा आहेर देत सकाळपासूनच आंदोलन सुरू केले होते. सत्ताधारी भाजपालाच करावे लागले आहे आंदोलन. मात्र प्रशासन लक्ष देत नसल्याने रास्ता रोको करत प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. कल्याण पूर्वेत तब्बल दीड तास भाजपने पाण्यासाठी रास्ता रोको केला होता. यानंतर आता रस्ता हा खुला करण्यात आला. विशेष म्हणजे पोलिसांसमोरच हा रास्ता रोको केला होता. मात्र पोलिसांनी फक्त बघायची भूमिका घेतली. तर शिवसेनेचे माजी नगरसेवक आणि शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी या आंदोलनाचा निषेध केला आहे. गेल्या वीस वर्षापासून पाण्याची समस्या कल्याण पूर्वला सतावते आहे. हा ढोंगीपणा आहे. लोकांच्या भावना या खेळवल्या जातात, अशा प्रकारचे निवेदन महेश गायकवाड यांनी सांगितलं आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख त्यांनी यावर तिखट प्रतिक्रिया दिली आहे. Report, Dombivli fast, Kalyan.
आमच्या हक्काचं पाणी दुसरं होतात.
को- कोण साठेलोटं करत आहे? कोणाशी साठेलोट आहे?
तुम्ही शोध काढा, तुम्ही पत्रकार आहात, तिसरा तिसरा तुम्ही डोळा, चौथा डोळा, तुम्ही तुम्ही शोध काढला पाहिजे. तर तुम्हाला नसेल शोध लागत नंतर भेटा आम्हाला, आम्ही सांगू तुम्हाला. पण आमच्या हक्काचं पाणी मिळायला पाहिजे आम्हाला. आम्ही ते घेतल्याशिवाय सोडणार नाही. आज आंदोलन केलं आहे, त्यांना सांगितलं जर आमचं तुम्ही आज पत्र घेताय, पत्र घेतोय, जर तुम्ही आंदोलन आमचं हे तुम्ही सक्सेस झालं नाही, कारण पत्र येत आहे, पुढचं आंदोलन आम्ही हिंसा आंदोलन करू पाण्यासाठी. काही
महायुतीची सत्ता आहे, मात्र मित्रपक्ष तुमच्या सोबत नाहीये, काय सांगाल?
पण सांगितलं आहे ना, आम्ही इतर बरोबर आहे, आमच्या आमच्या लोकांच्या बरोबर आहेत.
ते आंदोलन दिसत नाहीत ते.
त्या आंदोलनात दिसत आहे, हे भाजपचं आंदोलन आहे, गमछा दिसतो, गमछा संघटना आंदोलन आहे.
हे भाजपचं आंदोलन आहे. नेमकं कारण?
कारण आम्हाला या कल्याण पूर्वेला आमच्या हक्काचं पाणी मिळत नाहीये, त्याच्यामुळे आज यांना येथे आमच्या कार्यकर्त्यांना आणि नगरसेवकांना आंदोलन करावं लागलं. आणि हे वारंवार आम्ही मिटिंगी घेऊन आयुक्तांसोबत बसून सुद्धा हे प्रश्न जर सुटत नसतील, ते अधिकारी जर त्यांचं ऐकत नसतील किंवा जे पाणी सोडणारे आहेत ते सुद्धा ऐकत नसतील, तर त्यांना निलंबन करून टाका. कशाला ठेवण्यात अशा अधिकारी पाहिजेत ते. आणि ह्याच्या जर पाण्याची ही समस्या कारण बाकीकडे कुठेच नाही, मग कल्याण पूर्वेलाच काही समस्या आहे, तर आमचं पाणी कुठेतरी चोरलं जातं किंवा कुठेतरी डायव्हर्ट करतायत ते लोक, तर त्यांना थोडं आयुक्तांनी जर पहिलेच जर दखल घेतली असतील तर ही आज आमच्यावर वेळ आली नसती ते आमच्या कार्यकर्त्यांना. त्याचा तर शोध त्यावेळी घ्यायला पाहिजे किंवा आयुक्तांनी घ्यायला पाहिजे शोध त्यांचा की कुठे पाणी हे करतो. शहर अभियंता मॅडम इथे आले आहेत, ते आम्हाला एक लेटर देतात लिहून, त्याच्या अनुषंगाने नाही झालं तर परत आम्ही बसणार इथे. जर आमच्या समस्या नाही सुटल्या तर परत जिल्हाधिकारी आमचे परत आंदोलनाला बसणार.
हा खऱ्या अर्थाने कल्याण पूर्वेच्या जनतेचा मजाक उडवलेला आहे. हा ढोंगीपणा आहे. हा ढोंगीपणा करत असताना त्यांनी किती दिवसात पाणी आम्ही आणून देऊ हे सांगायला पाहिजे होतं, कारण की ह्या ठिकाणी गेल्या तीन टर्म आमदार त्यांच्याकडे, परत या ठिकाणी सत्तेमध्ये मोठ्या प्रमाणात तेच लोक आहेत. त्यामुळे त्यांनी हा ढोंगीपणा बंद करावा आणि अल्टिमेट द्यावा, किती दिवसात आता या ढोंगपण केल्यानंतर पाणी येणार हे पण त्यांनी सांगावं.
अ, बघा, गेले अनेक वर्षापासून ज्या भागामध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक, नगरसेवक मोठ्या प्रमाणात आहेत, त्याच सत्ताधारी पक्षाला आज कल्याण डोंबिवलीमध्ये पाण्यासाठी आंदोलन करावं लागतं, ही मोठी दुर्दैवी गोष्ट आहे. आपले सत्ताधारी नेते त्यांना त्यांनी पहिले कळवायला पाहिजे आणि सत्ताधारी पक्षाला जर आंदोलन करावं लागत असेल तर ही दुर्दैवी गोष्ट आहे. मग विरोधकांनी करायचं काय? विरोधकांचं काम पण जर सत्ताधारी करणार असतील तर विरोधकांनी काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो. कल्याण पूर्व असेल, कल्याण पश्चिम असेल, डोंबिवली असेल, या भागामध्ये भविष्यामध्ये मोठा पाण्याचा प्रश्न निर्माण होणार आहे आणि त्याच्यासाठी हे सत्ताधारी जबाबदार आहेत असं मला वाटतं.
अरे पाणी आमच्या हक्काचं. आयुक्त साहेब हाय हाय, हाय हाय. पाणी चोर, पाणी चोर, पाणी चोर, पाणी चोर, पाणी चोर, पाणी चोर.